नमस्कार मंडळी, मी आहे Astro Abhiraj. चला पाहूया 18 आणि 19 सप्टेंबर 2025 या दोन दिवसाचं तुमचं सविस्तर राशी भविष्य. ग्रह नक्षत्राची हालचाल, शुभ फलंती आणि काळजी घ्यायची गोष्ट सगळं या व्हिडिओत जाणून घेऊया. मेष राशी, या दोन दिवसात कामाचा ताण थोडा वाढेल, पण तुमचा आत्मविश्वास कवच खूप मदत करेल. आर्थिक बाबतीत थोडा सावध राहा, अनावश्यक खर्च टाळा. कौटुंबिक नातेसंबंधात संवाद महत्त्वाचा ठरेल. विद्यार्थी वर्गासाठी काळ अनुकूल. शुभ रंग लाल, शुभ अंक 3. वृषभ राशी, घरगुती कामांमध्ये वेळ जाईल. नोकरीत सहकाऱ्यांबरोबर मतभेद होऊ शकतात, संयम ठेवा. पैशाबाबतीत जुने अडथळे सुटू शकता. प्रेमसंबंध दृढ होतील. शुभ रंग हिरवा, शुभ अंक 6. मिथुन राशी, प्रवासाचा योग दिवस आहे. नवीन लोकांशी मैत्री होईल, पण बोलताना जपून बोला. व्यावसायिकांना नफ्याचे संकेत. तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका. शुभ रंग पिवळा, शुभ अंक 5. कर्क राशी, कुटुंबासोबत आनंदाचे क्षण मिळतील. संपत्तीशी संबंधित कामात यश. विद्यार्थी अभ्यासात लक्ष केंद्रित करू शकतील. थोडंसं भावनिक ताण वाढेल, पण लवकर कमी होईल. शुभ रंग पांढरा, शुभ अंक 2. सिंह राशी, नोकरीत वरिष्ठांचा पाठिंबा लाभेल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. प्रवासात थोडं सावधगिरी बाळगा. जीवनसाथीच्या आरोग्याची काळजी घ्या. शुभ रंग सोनेरी, शुभ अंक 1. कन्या राशी, नवनवीन कल्पना मनात येतील. कामात उपयोगी करा. पैशाबाबतीत नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठी उत्तम दिवस. जुने वाद मिटतील. शुभ रंग फिक्कट निळा, शुभ अंक 7. तुला राशी, नोकरीत चांगली संधी मिळतील. घरात लहान समारंभ होऊ शकतात. प्रवासात खर्च वाढेल. प्रेम जीवनात गोडवा येईल. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक 9. वृश्चिक राशी, अचानक धनलाभ होण्याची शक्यता. कुटुंबासोबत छान वेळ जाईल. कोर्ट कचेरीत यश मिळू शकतं. तब्येतीकडे लक्ष द्या, विशेषतः रक्तदाब व पचनसंस्थेची काळजी घ्या. शुभ रंग काळा, शुभ अंक 8. धनुराशी, विद्यार्थ्यांना नवीन प्रगती दिसेल. प्रवासाचा योग उत्तम. आर्थिक बाबतीत जुनी अडचण सुटेल. मित्रांकडून मदत मिळेल. शुभ रंग नारंगी, शुभ अंक 3. मकर राशी, करिअरमध्ये प्रगतीचं दार उघडेल. पितृसंबंधित कार्यात वेळ जाईल. कौटुंबिक कलह टाळेल. आर्थिक स्थिती थोडं स्थिर होईल. शुभ रंग तपकिरी, शुभ अंक 4. कुंभ राशी, नव्या नातेसंबंधात सुरुवात होईल. व्यवसायात मोठा निर्णय घ्यावा लागेल, विचारपूर्वक घ्या. आरोग्य चांगलं राहील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. शुभ रंग निळा, शुभ अंक 7. मीन राशी, या काळात मानसिक समाधान मिळेल. धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यात मन रमेल. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा. तब्येत उत्तम राहील. शुभ रंग जांभळा, शुभ अंक 2. तर मित्रांनो, हे होतं 18 आणि 19 सप्टेंबर 2025 या दोन दिवसाचं संपूर्ण राशी भविष्य. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि ॲस्ट्रो अभिराजला सबस्क्राईब करायला विसरू नका.